शत्रुघ्न वाघमारे यांच्या उमेदवारीकरिता कार्यकर्त्यांनी गाठली थेट मुंबई. खासदार चंद्रकांत हांडोरे यांच्याकडे केली देगलूर बिलोली मतदारसंघाच्या तिकिटाची मागणी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष, राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्याकडे नांदेड जिल्ह्यातील भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातून शत्रुघ्न वाघमारे यांना उमेदवारी देण्यात यावी याकरिता शिष्टमंडळाने खासदार हंडोरे यांची मुंबई येथे भेट घेतली. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील स्थानिक कार्यकर्ते शत्रुघ्न वाघमारे यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी अशी मागणी यावेळी शिष्टमंडळाने केली. काँग्रेस पक्षात इमाने इतबारे काम करणारे कार्यकर्त्यांना उमेदवारी मागण्याचा हक्क आहे. जे लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष उमेदवाराच्या विरोधात काम करणारे आज काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागण्यासाठी पहिल्या रांगेत आहेत, याचाही पक्षाने विचार करावा अशी विनंती खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्याकडे भीमशक्ती सामाजिक संघटना व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली. यावेळी राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे म्हणाले की, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी सांगितले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मागणारे काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत आहेत का? महाविकास आघाडीतील उमेदवाराला लोकसभा निवडणूक 2024 मध्ये त्यांचं काय योगदान आहे? जे लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात होते त्यांना सरळ बाहेरचा रस्ता दाखवा. तळागाळातील कार्यकर्ता इमानदारीने काँग्रेस पक्षासोबत होता, अशा निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळवून द्या असे आदेश दिल्यामुळे नवीन लोकांना संधी मिळू शकते असं ते म्हणाले. नांदेड जिल्ह्यातील काही नेते पक्षातून निघून गेल्यामुळे काँग्रेस पक्षातील घाण साफ झाली अशी तिखट प्रतिक्रिया खासदार राहुल गांधी यांनी दिली आहे, असेही राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे म्हणाले. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातून भीमशक्ती सामाजिक संघटनेने उमेदवारीची मागणी केली असता खासदार चंद्रकांतजी हंडोरे म्हणाले, वेट अँड वॉचची भूमिका कार्यकर्त्यांनी ठेवावी असंही त्यांनी सांगितलं. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे नांदेड जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, शिवराज गायकवाड, रघुनाथ सोनकांबळे, किशोर आडेकर, गंगाधर सोनकांबळे, प्रकाश कदम, साहेबराव लोखंडे, राष्ट्रपाल वाघमारे.